Hello friends, welcome to my channel. आणि आजची आपली रेसिपी असणार आहे इन्स्टंट मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी साहित्य सांगते. इथे आपल्याला लागणार आहे गावरान तूप, पिठी साखर, मिल्क पावडर आणि दूध. तर इथं मी मिल्क पावडरचं पॅकेट घेतलेलं आहे, एक शंभर ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे. तर इथे आपण सर्व साहित्य जे आहे ते मोजून घेणार आहोत. तर एकच वाटी आपल्याला ठेवायची आहे कुठलीही घरातली, त्याच साहित्य त्याच वाटीनं आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथं माझ्याकडे एक सेम आकाराच्या वाट्या आहेत, त्यांना मी सगळं साहित्य मोजून घेते. तर इथे जी शंभर ग्रॅम मिल्क पावडर जी आहे तर ती मी इथे वाटीने मोजून घेते. तर इथं माझ्याकडे ज्या काचेच्या वाट्या आहेत त्या दोन वाट्या भरलेल्या आहेत. शंभर शंभर ग्रॅमची आहे मिल्क पावडर, तर त्याच्यात दोन वाट्या भरलेल्या आहेत. तर ह्याच वाटीने मी मोजून बाकीचं सर्व साहित्य घेणार आहे. तर तुम्ही पण घरातली कुठलीही एक वाटी ठेवा आणि त्याच वाटीचं मेजरमेंट करू शकता. तर ह्याच वाटीनं मोजून मी अर्धी वाटी पिठी साखर घेणार आहे आणि याच वाटीनं मोजून सेम माप अर्धी वाटी दूध आणि थोडंसं आपल्याला गावरान तूप लागणार आहे, एक दोन तीन चमचे लागणार आहे गावरान तूप. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला एक पॅन लागणार आहे. तर इथे मी आता गॅस चालू करते आहे आणि गॅसवरती पॅन ठेवलेला, एक कढई ठेवली आहे मी. त्याच्यात त्याच्यात आपल्याला सर्वात आधी तूप टाकून घेणार आहोत आपण इथे. तर मी इथे आधी दोन चमचे तूप घालणार आहे पॅनमध्ये. तर इथे दोन चमचे तूप टाकून घेतले मी. तूप थोडंसं वितळू द्यायचं आहे आपल्याला आणि तूप वितळलं की मग त्यात आपण अर्धी वाटी जे आपण दूध घेतलेलं आहे ते आपण दूध इथे मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये दूध आणि तूप दोन्ही आपल्याला मिक्स करायचे. तर आता तूप आपलं छान वितळलं आहे, तर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत दूध. इथं मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध आणि तूप चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचे व्यवस्थित. इथे दूध आणि तूप मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि गॅसची फ्लेम जी आहे ती आपली मंदच असणार आहे, कुठेही गॅस मोठा करायचा नाही आहे. तर इथे दूध आणि तूप छान असं मिक्स झालेलं आहे आपलं. तर याच्यामध्ये आता आपण मिल्क पावडर ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला मी इथे एक वाटी मिल्क पावडर जी होती ती ॲड केलेली आहे आणि ती पण आणि दुसरी वाटी पण मी इथे ॲड केलेली आहे. तर हे सगळं जे मिश्रण आहे आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, कुठंही याच्या गुठळ्या पडता कामा नये. तर गुठळ्या असतील तर ते मोडून घ्यायच्यात आपल्याला. आणि सगळी प्रोसिजर जी करायची आपल्याला ती अतिशय मंद गॅसवरच आपल्याला करायची आणि याचा छानसा एक आपल्याला गोळा असा तयार करायचा आहे. हे सगळं मिश्रण जे आहे ते सगळं एकजीव व्हायला पाहिजे.
जोपर्यंत त्याचा व्यवस्थित गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंदच पाहिजे, कुठेही गॅस मोठा करायचा नाही आहे. आणि याला फार कमी वेळ लागतो, पटकन हे लगेच एकजीव होते. तर इथे बघा आपला गोळा पण छानसा तयार झालेला आहे आणि मिश्रण पण एकदम व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं मिश्रण एकजीव होऊन आणि ते कढईला सोडायला लागलं की ॲटोमॅटिक एक गोळा तयार होतो आपला. तर असं इतपत आपलं सगळं मिश्रण एकजीव व्हायला पाहिजे. आणि ही प्रोसिजर पण अगदी मंद गॅसवरच करायची आपल्याला आणि सतत हलवत राहायचे, कारण की कुठेही खाली लागता कामा नये. जरा जरी सोडलं तरी ते मिश्रण आपलं खाली तळाला चिटकू शकतं. तर एकसारखं असं हे ढवळत राहायचं जोपर्यंत आपला गोळा कढईला सोडत नाही, मिश्रण सगळं एकजीव होत नाही तोपर्यंत ही प्रोसिजर आपल्याला एकसारखी करायची. आणि या एक पाच मिनटात लगेच हा गोळा तयार होतो आपला. तर आता आपण इथं गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. आपलं हे सगळं मिश्रण एकजीव झालं आहे आणि कढईला पण ते सोडलेलं आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे आणि गरम गॅसवरच मी हे मिश्रण हे परत चांगलं परतून घेते, जेणेकरून ते खाली चिटकू नये म्हणून, कारण की कढई आपली गरम आहे म्हणून हे मिश्रण परत मी चांगलं परतून घेते इथे. तर आपण पण असंच करायचे, नाहीतर आपण जर मिश्रण सोडलं तर ते कढईला चिटकून बसू शकतं. त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच परत एकसारखं मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता हे जे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आता. तर इथं हे सगळं मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. ते इथं आपल्याला मिश्रण काढण्यासाठी मोठं भांडं किंवा एक परात घ्यावी, जेणेकरून ते पीठ आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करता येईल, मळायला सोपं जाईल. म्हणून शक्यतो पसरट भांडं घ्यावं, एक मोठं ताट किंवा परात वगैरे काय असेल तर तसं असं पसरट भांडं घ्यावं, जेणेकरून आपल्याला ते पीठ व्यवस्थित मिक्स करता येईल. तर इथं मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित आपलं छान मिश्रण परतून घेतलेलं आहे. तर याच्यामध्येच आपल्याला आता पिठी साखर मिक्स करायची. आपल्याला मिश्रण खूप थंड होऊ द्यायचं नाही आहे, गरम असतानाच लगेच त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. तर गरम असताना मिक्स केलं की सगळीकडे ती पिठी साखर व्यवस्थित लागली जाते, म्हणून मिश्रण गरम असतानाच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर ॲड करायची. आता हे मिश्रण गरम आहे म्हणून मी या चमच्यानंच एकजीव करते. माझ्याकडे लाकडाचं आहे तर त्यांनाच मी एकजीव करते.
लाकडाच्या पॅचलरने करते आहे मी. तर थोडंसं कोमट झालं की मग हातानं आपण सगळं हे मिक्स करून घेऊया. तर आता बऱ्यापैकी मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. तर आता मी हे सगळं जे आहे ते हाताने व्यवस्थित सगळं मळून घेणार आहे. तर मिश्रण बऱ्यापैकी आपलं कोमट झालेलं आहे. आता हे छान व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं, हातानं चांगलं मळून मळून घ्यायचं, जेणेकरून जी पिठी साखर आहे ती त्या मिल्क पावडरमध्ये मिक्स होईल आणि व्यवस्थित त्याला सगळीकडे लागली जाईल. तर असं हाताने मी आता व्यवस्थित ते मिश्रण सगळं मळून घेते आहे आणि याचा एक छान आपल्याला एक डव तयार करायचा आहे आपल्याला. तर हे सगळं असं बघू शकतो आपण व्यवस्थित हे मिश्रण सगळं मी आता चांगलं मळून घेतलेलं आहे ताटामध्ये. तर इथे आपला आता एक छानसा असा डव तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पण सर्व पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. तर आता मी हे जे आहे मळलेले पीठ एका वेगळ्या भांड्यात काढून घेते आहे, ते भांडं खराब झालेलं आहे म्हणून. आणि आता आपण या याचे मोदक तयार करणार आहोत. तर इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेणार आहे, जेणेकरून आपले मोदक निघायला सोपं जाईल. तर इथे सर्व कण्यांमध्ये मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी हे मोदकाचं मिश्रण भरून याचे छान मोदक तयार करून घेणार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी या मोदकाच्या साच्यामध्ये आता सर्व हे मिश्रण जे आहे भरून घेणार आहे आणि याचे छान असे मोदक तयार करणार आहे. तर असं त्याच्यामध्ये मिश्रण जे आहे सगळं असं दाबून भरायचं आहे, त्याच्यामध्ये कुठेही अशी जागा ठेवायची नाही आहे, सतत प्रेस करायचं आहे वरनं पण व्यवस्थित सगळं प्रेस करून प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे, चांगलं दाबून भरायचं आहे, म्हणजे जेणेकरून मोदकाचा जो आकार आहे तो व्यवस्थित येतो आणि त्याच्या कळ्या पण व्यवस्थित पडतात. कुठेही त्याला एअर जायला जागा नाही पाहिजे. असं सगळीकडे मिश्रण आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता मी सगळीकडे इकडे मिश्रण दाबून दाबून भरलेलं आहे आणि वरनं पण परत चांगलं प्रेस करायचं त्याला. आणि सगळे खाणे असे भरलेले की पुन्हा एकदा त्याला सगळीकडनं असं बोटानं प्रेस करून दाबून घ्यायचे. जिथे जिथे जागा रिकामी दिसेल तिथे तिथे परत मिश्रण आपल्याला टाकायचे आणि हातानं व्यवस्थित असं प्रेस करायचे सगळीकडे. आणि प्रेस केल्यानंतर हा साचा आपल्याला ओपन करायचा आहे. तर आता मी तुम्हाला साचा ओपन करून दाखवते. बघूया आपण मोदक कसे झाले ते. तर आता हा मी साचा ओपन करते. बघू शकताय आपण मोदक कसे झालेत ते. ते बघा इतके सुंदर झाले सगळे, खूप सुंदर झालेले आहेत. वाव, बघा. तर अशा प्रकारे आपण या साच्याने सगळे एक आकाराचे मोदक तयार करून घेऊयात. तर हे जे झालेले मोदक आहे मी एका भांड्यात काढून घेते. तर अशा प्रकारे सर्व मोदक मी आता करून घेणार आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून मला सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.